पालघर जिल्ह्यातील dahanu agwan ghugarpada या ठिकाणी तीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला वाडीमध्ये एक मृतदेह आढळून आला होता. ही वाडी जगदीश चव्हाण यांची आहे. या वाडीमध्ये एक संशयित मृतदेह आढळून आला होता. गावामध्ये ही बातमी पसरताच गावातील लोक वाडीमध्ये जमा झाले होते आणि हा मृतदेह कोणाचा आहे म्हणून गावकरी तेथे जाऊन शहानिशा केल्यानंतर हा मृतदेह तेवीस वर्षे रवी रुपजी कलांगडा ह्याचा असल्याचे तपासात निष्पन्न झाले आणि त्याची ओळखही पटली.
नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ता जे तुमच्याकडे जी घटना घडलेली आहे, तक्रार तुमच्याकडे ते क- केव्हा आणि के केव्हा आणि कशी आली ते जरा सविस्तर सांगा.
ही तक मी माझं नाव देवपोरे आहे. मी लोककल्याण सामाजिक समितीचा अध्यक्ष असून dahanu पटेलपाडा इथे इकडचा रहिवासी आहे. आणि ही तक्रार माझ्याकडे गेल्या वर्षी आलेली. ह्या काकांचा मुलगा रवी कलंगाडा याचा अ, ghugarpada म्हणजे agwan इथे वाडीमध्ये त्याचा मृत्यूदेह सापडला. त्याचं पोस्टमॉर्टम वगैरे सगळं झालं आहे, पण आम्ही यांना पोलीस स्टेशन dahanu पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलो. पण त्यांचं काय म्हणणं आहे की ती फॉरेन्सिक रिपोर्ट येईल तेव्हा आम्ही पुढे कारवाई करू. पण ह्या काकाचा असा संशय आहे की जो वाडी मालक रवी अ, चव्हाण आहे आणि जो वाडी सांभाळतो त्याचं नाव रमेश मालुंगे, तो ह्या <clears throat> हे वाडी सांभाळतात, पण त्या वाडीमध्ये अ, या काकाच्या मुलाचे कपडे बूट वगैरे अ, सगळं सापडलं आहे. यांना असा संशय आहे की त्या, त्या, त्यांनी त्याचा काय घातपात केला असेल, परंतु एक वर्ष उलटून गेलं आहे तरीसुद्धा अजून त्याचा काय त्यांना अ, चौकशी झाली नाही. तर माझी अशी विनंती आहे की या काकांना न्याय मिळवून द्यावा असा.
तर त्रेपन्न वर्षे रुपजी कलांगडा ह्याचा रवी हा मुलगा होता. रुपजी हे म्हातारे असल्यामुळे त्यांना काम करणे जमत नव्हते, तर त्यांचा मुलगा रवी हा बोटीवरती जाऊन काम करत असे आणि त्यांचे कुटुंब चालत असे. पण अचानक त्यांच्या मुलाचा असा मृत्यू होईल आणि अचानक आपल्याला तो सोडून जाईल हे त्यांना कधीच वाटलं नव्हतं. पण रवी ह्याचा मृत्यू नक्की कशाने झाला आहे हे अजूनही समजू शकले नाही.
तुमचा मुलगा जो एक वर्षापूर्वी मयत झाला ते कुठे आणि कसा झाला मयत ते सांग जरा.
ते वाडीमध्ये झालं ना.
हां, त्या वाडीचे
वाडीमध्ये कसं झाला तर म्हणजे ते आम्हालाच माहिती नाही.
मग तुम्ही अ, पोलीस स्टेशनला केस वगैरे केलेली आहे, असं काय तुम्हाला पोलीस वगैरे आलेले का इकडे का नाही?
पोलीस ति- तिकडे डायरेक्ट आलेले, ते लोक मागेल पोलीस.
आणि त्या वाडी मालकाचं नाव आहे लक्षात तुमच्या?
हा, तो वाडीवाला म्हणजे वाडी चालवतो रमेश
चव्हाण.
भैया, तो चौहान. वाडी चालवतात तो म्हणजे आमचेवालाच आहेत, आदिवासी, तो डोंगरीपाडचा आहे तो.
तरुण वयामध्ये मुलाचा वाडीमध्ये मृतदेह सापडल्यामुळे वडिलांचा असा संशय आहे की माझ्या मुलाचा कुणीतरी घातपात केला आहे माझ्या मुलाला न्याय मिळाला पाहिजे. ज्याने माझ्या मुलाची हत्या केली आहे त्या आरोपीला शिक्षा व्हायला पाहिजे, पण मी गरीब असल्यामुळे माझ्या तक्रारीकडे पोलीस लक्ष देत नाहीत असा रुपजी यांचा आरोप आहे. तर पोलिसांनी याची शहानिशा करावी आणि आरोपीला लवकरात लवकर अटक करावी.
तिथल्या ते सरपंचने, महाद्या बेंदर साहेबांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या इथलाच कोणीतरी आहे असं पोरगा. मग आम्ही तिथे गेलो आणि गेल्यानंतर सरपंच साहेबांनी सांगितलं की पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे सर. तिथे जेव्हा आम्हाला सांगितलं, आम्ही जेव्हा चौकशी केली तर हो, आमच्या गावातलाच पोरगा आहे असं, ओळखीचा असतो, आम्ही रोजचीचे म्हणजे परिचय आहे म्हणून असं. मग काकांना येऊन सांगितलं असं असं आहे, तेव्हा तिथे पोलीस लोक आले आणि डेड बॉडी जेव्हा भेटली तेव्हा काकांना आणि ग्रामस्थ असे आम्ही पंधरा वीस जण गेलो तिथे जमावाने आणि तिथलेही ग्रामस्थ होते. आणि त्याच्यानंतर काकांना सांगितलं, काकांना सांगितलं की असं आहे. मग डेड बॉडी ही कोटीला नेण्यात आली. त्याच्यानंतर सांगितलं की दोन दिवसानंतर जे काय आहे ते पुरावे वगैरे जे असेल ते. मग काकांना आम्ही सांगितलं, काकांना काही त्याचं न्याय वगैरे मिळेल असं आम्हाला वाटत होतं, पण ते काही झालं नाही.
तीस ऑगस्टला रवी ह्याचा मृतदेह सापडला होता, तेव्हा डहाणू पोलीस घटनास्थळी दाखल होऊन गुन्हा दाखल केला होता, पण अजूनपर्यंत डहाणू पोलिसांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. डहाणू पोलीस या गोष्टीकडे लक्ष देत नाही, हे प्रकरण गांभीर्याने प्रकरण हाताळत नाही असा आरोप रुपजी यांनी केलाय. तर या घटनेला एक वर्ष उलटून गेलंय, तरीही पोलीस ह्या प्रकरणाला गांभीर्याने पाहत नाही. आरोपी अजूनही मोकाट आहे. डहाणू पोलीस या प्रकरणाकडे लक्ष देत नसल्यामुळे हे प्रकरण लोककल्याण मानव सामाजिक संस्था व महाराष्ट्र राज्य संस्थेचे अध्यक्ष देव मारुती पोरे यांच्याकडे तक्रार दाखल केली असून हे डहाणू पोलीस ठाण्यामध्ये गेले असता डहाणू पोलिसांनी सांगितले की ह्या प्रकरणाचा पाठपुरावा चालू आहे. तसेच समाजसेवक रामा बाबू भोईर हे सुद्धा ह्या प्रकरणाचा पाठपुरवठा करीत आहेत असे सांगितले. तर ह्या प्रकरणातील आरोपीला लवकरात लवकर पकडावे आणि माझ्या मुलाला न्याय मिळावा अशी मागणी रवीच्या वडिलांनी केली आहे. News police reporter Madhav Tala, Dahanu.